आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा रमी खेळतानाचा व्हिडिओ आमदार Rohit Pawar यांनी केला पोस्ट. जंगली रमी पे आओ ना महाराज म्हणत खोचक टीका केली. महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ Rohit Pawar यांनी पोस्ट केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार Rohit Pawar यांनी त्यांच्या फेसबुक आणि ट्विटरवर हा व्हिडिओ पोस्ट केला आहे, ज्यामध्ये माणिकराव कोकाटे हे मोबाईलवर रमी खेळताना दिसत आहेत. भाजपाच्या राज्यात काही कामच राहिलं नाही म्हणून कृषीमंत्री पत्ते खेळत आहेत, अशी बोचरी टीका Rohit Pawar यांनी केली आहे. आमदार Rohit Pawar यांनी केलेली पोस्टमध्ये काय आहे तर पाहूयात. जंगली रमी पे आहो ना महाराज, सत्तेतल्या राष्ट्रवादी गटाला भाजपला विचारल्याशिवाय काहीच करता येत नाही, म्हणूनच शेतीचे असंख्य प्रश्न प्रलंबित असताना राज्यात रोज 8 शेतकरी आत्महत्या करत असताना सुद्धा काही कामच नसल्याने कृषी मंत्र्यावर रमी खेळण्याची वेळ येत असावी. रस्ता भरकटलेल्या या मंत्र्यांना आणि सरकारला पीक विमा, कर्जमाफी, भावांतरची मागणी करणाऱ्या शेतकऱ्यांची कभी गरीब किसानों की खेती पर भी आओ ना महाराज ही आर्त हाक ऐकू येईल का? कधी शेतीवर या महाराज, खेळ थांबा, कर्जमाफी द्या, अशी मागणी Rohit Pawar यांनी केली आहे. तर पाहूयात Rohit Pawar यांनी व्हिडिओ शेअर केलेला आहे.
आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भरधाव कंटेनर पुलावरून खाली, चालक वाहक गंभीर जखमी, कंटेनरचे मोठ्या प्रमाणात नुकसान. जळगाव जामोद तालुक्यातील सोनगाव जळगाव रस्त्यावरील हॉटेल सातबाराजवळील पुलावरून कापसाच्या गाठींनी भरलेले भरधाव वेगाने जळगावच्या दिशेने येणारे कंटेनर पुलावरून खाली कोसळल्याची घटना दिनांक 17 जुलै रोजी दुपारच्या दरम्यान घडली. यामध्ये चालक व वाहक गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना तात्काळ उपचारासाठी जळगाव जामोद येथील ग्रामीण रुग्णालय येथे हलवण्यात आले होते. त्यानंतर त्यांच्यावर प्राथमिक उपचार झाल्यानंतर खामगाव येथील सामान्य रुग्णालयात उपचारार्थ भरती करण्यात आले आहे.
कंटेनर क्रमांक RJ 14 GN 0189च्या चालकाने कंटेनर भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालवत होता. त्यामुळे वाहनावरील ताबा सुटल्याने हा अपघात घडल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. या अपघातामध्ये गंभीर जखमी असलेल्यांची नावे कळू शकली नाहीत. या कंटेनरमध्ये अंदाजे 30 ते 35 लाख रुपयांच्या कापसाच्या गाठी असून कंटेनरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून घटनास्थळाला जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे PSI Prashant Zendge, police Naik Irfan Shaikh, Gajanan Mankar यांनी जाऊन भेट दिली व संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला.